शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी, लोकांच्या एक आवडीची गाडी आणि सर्वांचा प्रेम या गाडीला खूप सारा काही वर्षापासून मिळतोय आणि आज पण तितकंच मिळाला. चांगला असा गटपास केला 27व्या क्रमांकामध्ये. काय बोलाल, गाडी कशी पळाली?
गाडी तर म्हणजे अतिशय सुंदर पळाली, कारण की आम्हाला माहिती होतंच गाडीला स्पीड तर खूपच लागणार, कारण की दोन्ही बैल त्याच लेवलचे आहेत आणि त्याच ताकदीचे आहेत, त्याच्यामुळं सुंदर अशी गाडी पळाली आणि तेवढीच सुंदर अशी गाडी बबलू चाचाने सुद्धा पळवली, त्यांचे खूप खूप आभार.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आज इथं आई एकविरेच्या चरणी भरपूर सारे भाविक भक्त जे आई एकविरेचं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत ते आता मथुर आणि बकासूरचं सुद्धा दर्शन करून जातील.
हो, 100%, कारण की भरपूर गर्दी झाली आहे बैलांजवळ दोन्ही पण, आणि महाराष्ट्रातले दोन्ही टॉपचे नंदी आज एकत्र आलं, त्याचे म्हणजे बघण्यासाठी भरपूरच गर्दी झाली आज.
ही जोडी आतापर्यंत किती वेळा पळाली?
ही आता दुसऱ्यांदा पलते जोडी मथुर आणि हा गटाला.
दुसऱ्यांदा पळाली, म्हणजे गटालाच पळाली. मग भरपूर जणांची इच्छा असेल ही जोडी बिंजोरला सुद्धा पळावी.
हो, 100% येत्या काळात ही जोडी बिनजोडलाही दिसेल पलताना, कारण की आमचं नियोजन तर बिनजोडचंच होतं, हे आजचं नियोजन अचानक झालं, नाहीतर डायरेक्ट बिनजोडलाच ती गाडी मुंबईमध्ये पलताना दिसली असती.
आजचा हा जो नियोजन घडवून आणला याच्याबद्दल सांगा ना, कोणी केलाय?
आजचं नियोजन म्हणजे दादांना मामाचा फोन आला होता की असं असं आज उद्या मैदान आहे, पलवायची का गाडी? मग दादांनी मला कॉल केला, तर दादांनी सांगितलं पळवूया गाडी आपण, आणि मग आज लगेच रात्री आम्ही बैल भरून आणला इथे.
आणि मला वाटतं 2 दिवसापूर्वी आपल्या खिडकाळीच्या मैदानामध्ये 3 फेरं पळून सुद्धा आज सुद्धा 3 फेऱ्यांसाठी पळायला आलेला इथे.
हो, तेच जरा प्रॉब्लेम होतो, कारण की त्या दिवशी 3 फेरे पळाला आणि एका दिवसा गॅपवर जर पहिल्यांदाच आपण एवढ्या फास्टमध्ये बैल बाहेर काढलाय, ते सर्व फॅन फॅमिलीची इच्छा आणि सर्वांचा प्रेम भेटतोय, त्यामुळेच आज ही जोडी म्हणजे पळाली.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं फॅन फॉलोईंगची इच्छा, कारण कोणालाच नाराज न करणं हा राहुल दादा आणि मोहिल शेठ यांचा एक नेहमी वक्तव्य असतो. आम्ही सर्वांना नेहमी खुश आणि हॅपी ठेवणार.
100%, कारण की आज त्यांच्याच आशीर्वादाने जे काही चाललंय आपण, आणि मथुर जो पळतोय तो फॅन फॅमिलीसाठी आणि जेवढे पण त्याचे प्रेक्षक म्हणजे जे वर्ग आहे त्याच्यासाठीच पळतो.
भरपूर सारी मैदानं गाजवली, भरपूर सारे बिंजोरची मैदानं गाजवली, तोच थाट तीच पब्लिक शेवटपर्यंत मला वाटतं त्यासोबत असते.
100%, कारण की आता तुम्ही जर बघतच असाल कंटिन्यू 5 वर्ष झालंय बैल पळतोय, घाट असो या मुंबई असो दोन्हीकडे जाईल तोच रुबाब आणि तोच दरारा घेऊन जिथे जाईल तिथं पळतोय.
आणि आज हा मैदान एक चांगलासा म्हणजे एकविरा आई देवी केसरी, या केसरीबद्दल काय बोलाल तुम्ही?
आईच्या दारात जो मैदान आहे ते तर काय त्याचा विषयच नाही सांगायचं, म्हणजे मैदान पण एकदम उत्कृष्ट आहे आणि चांगलं असं नियोजन आहे.
मला वाटतं आज इथे जेवढे पण नंदी पलतील अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, बिंजोरचे असं किंवा तीन फेऱ्यांचे, सर्वांना मला वाटतं आई एकवीरेचा आशीर्वाद नक्कीच मिळणार आहे.
हो, 100%, कारण की भरपूर आपले भाविभक्त सर्वांनीच आईचं दर्शन घेतलं पहिल्यांदा आणि नंतरच मैदानात उतरले आणि आईचा आशीर्वाद सदैव पाठीशी आहे आमच्या.
आणि राहुल दादा पण होते, मला वाटतं आता राहुल दादा गेले आहेत कुठेतरी बाहेर,
हो, दादा पण होते, दादा गेले तर थोडं आपण फार्म हाऊस घेतलाय तिथे गेले दादा रेस्ट करायला.
म्हणजे थोड्या टायमामध्ये उपस्थित राहतील.
हो, इथे.
आणि जो बकासूर पळाला नक्कीच सर्वांना एक आवडती जोडी, ही जोडी कायम पळावी अशी नेहमी म्हणजे तुमचा काय प्रयत्न राहतील?
हो, 100% गाडी पळताना दिसेल. विषय असा असतो की आपण मुंबईला पळतो त्यावेळी घाटावर पळतात, योग जुळून जेव्हा येईल तेव्हा घाटावर पण पळेल आणि मुंबईलाही पळेल ही जोडी.
बरोबर आहे. आणि बघा आज मैदानामध्ये आल्यानंतर मालकासाठी पळतोय, दोन्ही बैल ही मालकासाठी पळतात असा घोषित केलं जातोय, हा ऐकून कसा वाटतंय?
कारण की 100% मालकासाठीच पळतोय. एवढा मोठा लंपी आजारातनं आज सावरून जो मथुर पळतोय तेच आमच्यासाठी भरपूर आहे आणि जे त्याची जेवढी आम्ही मेहनत म्हणजे घेतली आणि जेवढं लक्ष दिलं त्याचंच आज आम्हाला जे फल भेटते.
आणि मला वाटतं काही बैलं आहेत ना, मुंबई असो किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जी बैलं आहेत ना नामांकित, त्यांच्यावर देवीचा काय सर्वांचा म्हणजे फॅन फॉलोइंग, सर्वांचा आशीर्वाद, अशी बैलं पुन्हा होणे नाही, काय बोला?
100%, कारण की मथुर तर म्हणजे मथुर मथुरच आहे, त्याची कॉपी कोण नाही करू शकत.
आणि जे आज आता एक अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जनता आलेली आहे, नक्कीच मला वाटतं शेवटपर्यंत थांबणार आहेत. काय बोलाल, म्हणजे एक अतिशय चांगला असा प्रतिसाद द्यावा त्या, काय बोलाल तुम्ही?
कारण की आज जे एवढे फॅन फॅमिली आले आणि एवढे लोक आहेत, यांचा आशीर्वाद आणि त्यांच्याचसाठी जो पण म्हणजे जे पण दादा करतोय आज फॅन फॅमिली आणि दादाने पण जेव्हा पहिला जुलून आला तेव्हा इंस्टाच्या माध्यमातून लाईव्ह येऊन सर्वांना सांगितलं होतं, कारण की सर्व फॅन फॅमिलीचे म्हणजे इच्छा असते की मथुर 3 फेऱ्याला पळावा, त्याच्यामुळं आज म्हणजे दादाने संध्याकाळीच सांगून टाकलं. त्याच्यानंतर आपले जेवढे भरपूर जणांचे फोन आले आणि भरपूर असे त्याचे जेवढे पण फॅन आहेत तेवढे आज इथे आले बघण्यासाठी.
कौतुक तर खरोखर शुभम दादा तुझं व्हायला पाहिजे, कारण आज बघा मथुर पळतोय, कुठेतरी शुभम दादा कोण आहे हे माहीत नसतं झालं लोकांना, काय बोलाल?
मथुर म्हणजे मथुरला असं म्हणजे मुलाप्रमाणे जपलंय त्याला, कारण की त्याला कोणतीच गोष्ट कधी कमी नाही पडून दिली. दादा असेल नसेल तरी पण म्हणजे त्याच्यावरती भरपूर लक्ष असतोय. का म्हणजे 24 तास आम्ही कंटिन्यू फार्म हाऊसला असतोय. आमची सर्व टीम आहे, जीवाभावाची सर्व आमची मंडळी आहे, तेवढे जण म्हणजे कंटिन्यू असतात मथुरसोबत. हार असो या जीत असो, आमची जेवढी जीवाभावाची 10-12 पोरं आहेत ती मथुरसोबत कंटिन्यू असतात.
मला वाटतं मी एकदाच मागच्या सीझनला एक गाडी आपली पडली ती इथं याच्या मैदानाला कडाव केसरीच्या त्या मैदानामध्ये मथुर जेव्हा हारला होता, जेव्हा समोर मला वाटतं सोनूशेठ भोपतराव यांचा राजा होता, त्यावेळेला मी हार झालेली मथुरची गाडी दाखवलेली, पण दादांची मुलाखत घेतलेली, जी पब्लिक असते ना हारल्यानंतर सुद्धा कधीच साथ न सोडत त्याची.
तेच आहे, कारण की मथुरवरती सर्वांचं प्रेम आहे आणि त्याच्यावरती आशीर्वाद आहे. त्याच्यामुळं हार असो या जीत असो कंटिन्यू आपल्यासोबत, म्हणजे त्याचे जे फॅन फॅमिली आहे कट्टर आहे आणि हार असो या जीत असो कधीच मथुरला सोडून जात नाही.
थोडीशी कॉकटेल विषयी माहिती दे ना, आता कॉकटेल कुठं आहे, कसं आहे?
कॉकटेल सध्या त्याच्या घरी पाठवलं आहे जालनाला, तोही येईल एक 15-20 दिवसामध्ये, थोडं वातावरण चेंज करण्यासाठी त्यालाही तिकडे पाठवलं.
बरोबर आहे. आणि राहुल दादांनी कुठेतरी सांगितलं होतं की मथुरचं काहीतरी चित्र त्याच्यामध्ये दिसतात आणि मला वाटतं सुरुवातीचा काल कॉकटेलनी खूप चांगला गाजवला. आता काही एक दोन गाड्या पडल्या, पण मला वाटतं विश्रांती दिली आहे त्याला आता.
हो, कारण की तोही व्यवस्थित पळतोय, पण थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे जरा वर खाली होत होतं. आता तिकडनं आल्यानंतर पुन्हा एकदा त्याच जोशात आणि जोमात दिसेल.
आता इथं एकविरेच्या या पायथ्याशी पळण्यासाठी आपण मथुरला घेऊन आले, सोबत किती जण आलेत आपण सर्वजण?
आहे, आम्ही 15 जण आहेत, टेम्पोमध्ये आहे 6-7 जण आणि दादाच्या सोबत 2 गाड्या घेऊन आलो.
आणि जी इथली लोकं आहेत यांचा प्रतिसाद तुम्हाला नक्कीच कालपासून भेटला असेल, काय बोलाल त्यांच्याविषयी?
हो, 100%, कारण की भरपूर जण आले होते फार्म हाऊस जिथे मथुर होतं तिथे पण आणि इथे पण भरपूर सारे लोक येतात बघण्यासाठी.
बरोबर आहे. आणि चला आता चांगला गट करलाय, सेमीसाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद, तुम्हालाही अभिनंदन. एक.